महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आज कोसळला आणि या पुतळा कोसळल्यानंतर मीडियानं जे वार्तांकन केलं त्यात एक शब्द ते जाणीवपूर्वक वापरतात की काय माहीत नाही, पण दुर्दैवाने पुतळा कोसळला. हे दुर्दैव कसं असतं, काहीतरी फॉल्ट असणार आहे, काहीतरी बांधकामाच्या याच्यात निकृष्ट दर्जा असणार आहे, त्यामुळं हा पुतळा कोसळला असं सांगायचं कोणी धाडस सहजासहजी करत नाही आहे. नेमकं कुणाचं प्रेशर आहे हे कळत नाही, पण हे धाडस यांच्याकडं नाही आहे. विद्यमान सरकार हे पूर्णपणे भामटं आहे, केंद्रातलंही आणि राज्यातलंही. केंद्रातल्या शासनाने माननीय पंतप्रधानांनी दोन हजार सोळा साली अरबी समुद्रात शिवस्मारकाचं उद्घाटन म्हणून जलपूजन केलं होतं. दोन हजार सोळा नंतर आज साल आहे दोन हजार चोवीस, तिथं काहीही झालेलं दिसतं का? तर नाही. तर त्या जागी खर्च मात्र काहीतरी झालेला आहे आणि तो हजारो कोटीत आहे असं कळतंय, अशा बातम्या होत्या मध्यंतरी. आता हा विषय निकृष्ट बांधकामाचा किंवा इतर असला तरीही ह्या सरकारकडून जे काय काय झालंय त्यापैकी निर निकृष्ट असं काय काय आहे बघा. दोन हजार सोळा साली नोटबंदी झाली आणि त्यानंतर नवीन गुलाबी, हिरव्या, निळ्या, नारंगी अशा संत्रा कलरच्या अशा नोटा नवीन बाजारात यांनी आणल्या. ह्या नोटा जर बघितल्या तर पाचशेची एकच नोट तशी चांगली आहे. बाकीच्या नोटांचा दर्जा बघितला तर ह्या नोटा तुम्ही म्हणाल की आपण जे काही भजी गुंडाळून आणतो पेपरात, त्यानंतर पेपर आणि स्वच्छ असतो, पण ह्या नोटा हातात वापरून वापरून इतक्या त्या झिजतात की पलीकडच्याकडे अलीकडे गांधीबाबा उलटं सुलटं दिसायला लागतो. अशी परिस्थिती ह्या निकृष्ट दर्जाच्या नोटांची आहे. तुम्ही जर नवीन संसद भवन बघितलं असाल तर परवा पाऊस पाऊस चालू झाला आणि आपण कसं कुठं तर आपल्या इथं कौलं किंवा पत्र जर गळत असते तर पाणी बाबांनो घरात इतर इतरत्र पसरायला नको म्हणून जे बा बारडी ठेवतो किंवा भोगणं ठेवतो, काहीतरी ठेवत असतो आपल्या सर्वसामान्यांच्या घरात, तशा पद्धतीचे हे संसद आहे जिथं जी सर्वोच्च वास्तू आहे संसदेची, ऑलरेडी एक चांगली वास्तू आहे, ते असताना गरज नसताना ह्या गड्यांनी ते बनवलं का तर आम्हा आमची नोंद इतिहासानं कुठंतरी घेतली पाहिजे. ही आत्ममग्न किंवा स्वतःबद्दल अति आत्मविश्वास असणारी कृती आहे त्यांची. त्यातूनच ही नोटाबंदी असेल, नवीन संसद भवन असेल, असं गरज नसलेल्या काही गोष्टी त्यांनी आणल्या. बरं, ह्या नोटा ज्यावेळी आणल्या त्यावेळी दहशतवादी वगैरे कृत्य थांबतील म्हणून म्हटले, असं काही झालंच नाही.
त्यानंतर जर तुम्ही अयोध्येत बघायला गेला तर ज्या मंदिराला किंवा उद्घाटनाला चारीपीठाच्या शंकराचार्यांनी विरोध केला होता तरीसुद्धा ते उद्घाटन झालं, काही हरकत नाही. प्रभू श्रीरामचंद्राबद्दल सर्वांच्याच मनात आदर आहे. तर तिथं देखील ती छत गळत होती हे दिसून आलं आपल्याला. श्रीराम मंदिर देखील गळत होतं, संसद भवन गळते, पूल तर कोसळायचं प्रमाण कुठं गावत नाही असं नाही, सगळीकडं पूल कोसळत आहेत. एवढं निकृ निकृष्ट दर्जाचं बांधकाम असेल किंवा आणखी काही असेल, हे सगळं चालू आहे. याची जर बघायला गेला तर इलेक्ट्रॉल बॉन्डकडून फंडिंग ज्यांना मिळालं आहे त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी पण दाबून ह्या पक्षाला फंडिंग दिलेलं आहे. मग त्यांची क्वालिटी चांगली असेल किंवा नसेल, सत्ताधारी त्यांना काय विचारणार आहेत? किंवा विरोधी पक्षाच्या लोकांकडे जी E D C B I तपास यंत्रणा लावतात ती तिथं का लावत नाही असा प्रश्न पडतो. इतका निकृष्ट दर्जाचं बांधकाम असेल किंवा कर कारभार असेल, काही राहिलेलं नाही. नाना पटोले मध्यंतरी ज्या रस्त्यावर जात होते तो रस्ता नुकताच काही दिवसापूर्वी केलेला होता, तर तिथं भगदाड पडलेलं होतं, तिथं भगदाडात काहीतरी काठी काय काहीतरी घालून दाखवत आहेत. हे असे सगळेच देशाची currency असेल किंवा आता जर तुम्ही बघायला गेलं तर ह हर घर तिरंगा नावाचा एक ने उपक्रम आणला. तिरंगी झेंड्याबद्दल आदर आहे, त्याचं एक वजन आहे, त्याची एक ताकद आहे. तो झेंडा इतका सर्वसामान्य करून टाकला की कुणीही काहीही करावं अशा पद्धतीचं त्या प्रतीकाचा एक ऱ्हास ह्या लोकांनी केला. जर तुम्ही बघाल तर एक आता ज्या महाराष्ट्रात प्रत्येक गावागावात ह्यांनी उकरून ठेवलेलं आहे, परत रिपेरीसुद्धा केलं आहे, पण त्यातून रस्ता चांगले रस्ते जे होते ते उकरून ह्यांनी पायपा टाकल्या आणि जल हर घर घर जल दिलं. पायपा आल्यात, पाणी कधी येतील माहीत नाही, चाव्या काढून ठेवल्यात, पाणी कधी येतील माहिती नाही. हा महाराष्ट्रातला आज ना उद्या उघडकीस येणारा सर्वात मोठा भ्रष्टाचार असेल हे आज सांगतो मी तुम्हाला. ह्या सरकारच्या सगळ्या योजना बोगस आहेत, लोकांना त्रासच होत आहे, ट्रॅफिक भ भयंकर वाढलेलं आहे मोठ्या सिटीतून. काल काय परवा कुठला तर नाशिकमधला फोटो आला होता, धबधब्यासारखं वरून पाणी कोसळते पावसाचं आणि का वरच्या पुलावरून खालच्या पुलावर पाणी पडते, अशा पद्धतीचं चित्र दिसत होतं. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आणि ह्यांचं वरून ह्या भाजप असेल किंवा इतर ह्या विद्यमान सरकारातल्या लोकांचं असेल, हे ह्यांची जाहिरात होती की शिवछत्रपतीं शिवछत्रपतींचा घेऊ आशीर्वाद, मोदींना देऊ साथ, अशा पद्धतीची ह्या जाहिराती या लोकांनी केल्या होत्या. तुम्ही नेमकं काय केलं आहे? आज जे मोदींनी उद्घाटन केलेलं होतं तो शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला. अरबी समुद्रातलं स्मारकाबद्दल अजून एक वीटही रचली गेली नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे आणि हे छत्रपतींच्या नावावरती मतं मागतात. ह्यांना तो मतं मागण्याचा नैतिक अधिकार आहे का?
तुम्हाला वाटतं का ह्या सरकारच्या काळात सगळं सगळं म्हणता येणार नाही, काही पाचशे ज्या नोटा होत्या त्या त्या पाचशेची एक नोट चांगली आहे. पाचशेच्या नोटेबद्दल मला बरं वाटतं वैयक्तिक, पाचशेची नोट ही चांगलीच आहे, त्याला काही नावं ठेवणार नाही. पण बाकीच्या जर बघाल नोटा तर त्या खरोखर भज्याच्या कागदापेक्षा देखील वाईट. म्हणजे तेलकट भजीचा जो कागद असतो त्यानंतर त्या कागदाची क्वालिटी लॉस होत नाही आपल्या पेपरांची. त्याच पद्धतीने ह्या नोटा जर एक चार पाच वेळा इकडं तिकडं हातात गेल्या, बाजारातल्या नोटा असल्या, बाजारात आपण आठवडी बाजारात बघतो त्या नोटा असल्या तर ह्या झिजलेल्या बघितलं की कीव करावीशी वाटते. तुम्हाला वाटतं का हे सग सरकार निकृष्ट कामाला प्रोत्साहन देत आहे आणि बरेच टेंडर आणि घोटाळे, रस्ते असतील, बांधकाम असतील, हे सगळं निकृष्ट दर्जाचं करते असं वाटतंय काय? तुमच्या भागात जर काही निकृष्ट होत असलं किंवा तुमच्या नजरेत एखादी गोष्ट असली तर तीसुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. ह्या हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असला तर लोकांशी शेअर करा. तुमचं काय मत आहे ह्या सरकारबद्दल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद. Thank you.